नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण घड्याळावरील काही प्रश्न पाहिले होते, पण ते थोडेसे सोप्या प्रकारचे होते. आजच्या व्हिडिओमध्ये घड्याळावरील काही थोडेसे अवघड प्रश्न आपण पाहणार आहोत, पण ते अवघड प्रश्न अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे सोडवायचे ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मागील व्हिडिओमध्ये प्रश्न कसे विचारले होते, समजा 5 वाजले असताना किंवा 4 वाजले असताना मिनिट काटा आणि तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल. तर आता काय केलेलं आहे, तर मिनिटामध्ये घेतलेला आहे. समजा आकारचे थोडेसे अवघड प्रश्न आज आपल्याला सोडवायचे आहेत. पहा या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे, पहा 9 वाजून 10 मिनिट झालेले असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. आता पहा या ठिकाणी मी दिलेला आहे 9 वाजून 10 मिनिट झालेले आहेत, बरोबर. पण आता 9 वाजून 10 मिनिट झालेले असताना हा जो तास काटा आहे तो बरोबर 9 वरती असतो का, तर नाही, हा थोडासा 9च्या पुढे गेलेला असतो. आपण फक्त इमॅजिन करताना आपल्याला उत्तर काढायचं आहे, बरोबर. त्यामुळे इमॅजिन करताना आपण 9 वरती करू शकतो, पण ऍक्च्युली तो काटा जो असतो तास काटा हा 9च्या थोडासा पुढे गेलेला असतो, त्यामुळं ॲक्युरेट आपल्याला किती अंशाचा कोन तयार झालेला आहे हे सांगता येत नाही. यासाठी हा अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र तुम्ही लक्षात ठेवलं तर अशा प्रकारचा कोणताही प्रश्न विचारला तर पटकन तुम्ही सोडवू शकता. पहा हे सूत्र आहे 30 एच वजा 11/2 एम, एच म्हणजे हावर्स म्हणजे तास आणि वजा 11/2 एम म्हणजे काय तर मिनिट. लक्षात आलं, म्हणजे या ठिकाणी तास ऍड करायचे आणि या ठिकाणी मिनिट आणि हे सोडवायचं आहे. आता हे उदाहरण कसं सोडवायचं ते आपण पाहूया. पहा हे सूत्र आहे, या सूत्रात फक्त आता काय करायचं, इथं तास आणि मिनिट दिलेले आहेत त्या किमती फक्त त्यामध्ये भरायच्या आहेत. आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते पाहूया. पहा या ठिकाणी हा फॉर्म्युला आहे, बरोबर. आता या ठिकाणी काय करायचं, 30, आता एच किती आहे, एच आहे 9, बरोबर, 9 तास आहेत, वजा 11/2 एम किती आहे तर मिनिट 10 मिनिट आहेत, बरोबर. मग या ठिकाणी 10. आता पहा काय करायचं, 30 गुणिले 9 करायचं. 30 गुणिले 9 किती आले, 9 0 0 9 त्रिक 27 म्हणजे 270 वजा 11/2 आहे, बरोबर. मग इथं या ठिकाणी भाग जातोय, पहा बे के बे, बे पंचे 10, 11 गुणिले 5 करायचं या ठिकाणी. 11 गुणिले किती आले, 11 पाचे 55. आता काय करायचं, 270 वजा 55 करायचं, बरोबर 215 अंश. म्हणजे या ठिकाणी कोन कितीचा होणार आहे, 215 अंशाचा कोन तयार होईल. हे बरोबर उत्तर आपलं आलेलं आहे.
पुढील एक प्रश्न पाहूया. 3 वाजून 40 मिनिटे झालेले असताना तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल? आता पहा, 3 वाजून 40 मिनिटे म्हणजे हा छोटा काटा आहे, तास काटा तो 3 वरती असणार आहे, मिनिट काटा किती वरती असणार? 8 वरती. पण तास काटा हा 3 वाजून 40 मिनिट झालेले असताना तास काटा हा 3 वरती असेल का? तर नाही, त्याच्यापेक्षा थोडासा काय झालेला असणार आहे, पुढे आलेला असणार आहे. काय करायचं आता, हे उदाहरण कशा प्रकारे सोडवायचं पाहूया. आपल्याला जो फॉर्म्युला मी सांगितलेला आहे तो फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवायचा. आता या फॉर्म्युलामध्ये काय करायचं, फक्त किमती भरायच्या. आता पहा या ठिकाणी काय 30, एच म्हणजे काय तर 3, बरोबर का, तास येणार या ठिकाणी 3 वजा 11/2, एम म्हणजे काय मिनिट, मिनिट किती आहेत 40. आता पहा या ठिकाणी 30 आणि 3चा गुणाकार करायचा, 3 0 0 3 त्रिक 9 वजा आता 11/2 गुणिले 40 आहे या ठिकाणी, चिन्ह नाही म्हणजे गुणाकार आहे. आता पहा या ठिकाणी बे के बे, बे दुने 4, म्हणजे या ठिकाणी किती आले हे 20. आता 11 गुणिले 20 गुणाकार करायचा, 11 गुणिले 20 किती येतं 220. म्हणजे आता या ठिकाणी लहान संख्येतून मोठी संख्या वजा करावी लागणार आहे, बरोबर. या ठिकाणी उत्तर किती येणार आहे मग, बरोबर वजा 130 अंश, वजामध्ये उत्तर आलेलं आहे, बरोबर. तुम्ही आता काय म्हणाल, वजामध्ये उत्तर आलेलं आहे, मग तो कसा पकडायचा की किती अंशाचा कोन आहे किंवा काय, तर काय करायचं, हे वजा जे चिन्ह आहे त्याचा विचार करायचा नाही, वजा चिन्ह पूर्णपणे सोडून द्यायचं, डोक्यात त्याचा विचार अजिबात आणायचा नाही. जे उत्तर आलेलं आहे तेवढ्या अंशाचा कोन तयार होईल, वजा चिन्ह या ठिकाणी घ्यायचं नाही. लक्षात आलं? हा प्रश्न अशा प्रकारे सोडवायचा आहे. तुम्हाला कोणताही तुम्ही प्रश्न सोडवत असताना जर वजामध्ये उत्तर आलं, मायनसमध्ये उत्तर आलं, तर ते वजा चिन्ह काय करायचं, पूर्णपणे सोडून द्यायचं, पकडायचं नाही. फक्त जे तुमचं उत्तर आलंय तेवढ्या अंशाचा कोन तयार होईल असं समजायचं. लक्षात आलं? अशा प्रकारे या प्रकारची दोन उदाहरणे या ठिकाणी सोडवून दिलेली आहेत. आता पुढील प्रकार पाहूया. आता प्रश्न या ठिकाणी काय विचारलेला आहे पहा, 3 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांवरती किती वाजता येतील? हा थोडासा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. पहा आता घड्याळामध्ये 3 वाजलेले आहेत, बरोबर, पण 4 वाजेपर्यंत हे दोन्ही काटे, तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांवरती किती वाजता येईल अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. तर आता आपला एक अंदाज काय असतो, तर सुरुवातीला एक आपण अंदाज पकडायचा, ॲक्युरेट उत्तर आपलं येत नाही. आपण काय म्हणणार की सुरुवातीला आता हा तास काटा 3 वरती आहे, बरोबर, हा जेव्हा मिनिट काटा फिरत फिरत येणार, या 3 वरती येणार, तेव्हा दोन्ही काटे एकमेकांवरती येणार. मग तेव्हा किती वाजलेले असणार आहे, तर 3 वाजून 15 मिनिट, बरोबर. म्हणजे 3 वाजून 15 मिनिटांनी दोन्ही काटे एकमेकांवरती येतील. हे झालं आपलं अंदाजे उत्तर, पण ॲक्युरेट तेवढं उत्तर येत नाही. यासाठी तुम्हाला मिश्र अपूर्णांक येणं गरजेचं आहे. पहा या ठिकाणी हा प्रश्न आता सोडवायचा कसा, आता काय करायचं, या ठिकाणी किती वाजलेले आहेत, 3 वाजलेत. आता हे अंदाजे आपण उत्तर काय काढलं की हे दोन्ही काटे एकमेकांवरती किती वाजता येतील, 3 वाजून 15 मिनिट या ठिकाणी आपण मांडून घेतले. आता काय करायचं पहा, तर 15 भागिले 11. आता या ठिकाणी काय करायचं पहा, 15 भागिले 11 करायचं. आता या 15ला 11ने भाग जातोय का? 11 एके 11, बरोबर. 15 मधून 11 गेले, उरले किती? 4 उरले. लक्षात आलं? मग आता हे आपण उत्तर लिहितो कसं पहा, 1.4/11 हे अशा प्रकारे हे आपण उत्तर काढलेलं आहे. आता हे आलेलं उत्तर काय करायचं तर यामध्ये मिळवायचं आहे, याची आणि याची बेरीज करायची. आता पहा या ठिकाणी मी बेरीज करते. आपलं उत्तर हे काय आलेलं आहे, अंदाजे उत्तर आपण किती काढलेलं, 3 वाजून 15 मिनिट, बरोबर. 3 वाजून 15 मिनिट अधिक काय करायचं, हे 1.4/11, 1.4/11 याच्यामध्ये ऍड करायचं. आता याची बेरीज करायची, या 15 मध्ये हा 1 मिळवायचा, 3 वाजून 16 मिनिट आणि 4.11 हे झालं फायनल उत्तर आपलं. लक्षात आलं? 3 वाजून 16.4/11 एवढ्या वाजता काय होणार आहे तर हे दोन्ही काटे एकमेकांवरती येणार आहेत. लक्षात आलं? पहा या ठिकाणी काय केलेलं आहे तर सुरुवातीला आपण अंदाजे उत्तर काढलं, बरोबर. आणि जे मिनिट असतात, वरचे जे मिनिट असतात त्याला काय करायचं, 11ने भागायचं आणि जे आपलं मिश्र अपूर्णांकामध्ये उत्तर येतं हे उत्तर काय करायचं, या मिनिटामध्ये मिळवायचं आहे. आता या ठिकाणी 3 वाजून 15 मिनिट होते, बरोबर. मग आता हे एक त्यामध्ये मिळवलं, किती झाले, 3 वाजून 16.4/11. या वेळेला काय होणार तर हे दोन्ही काटे एकमेकांवरती येणार आहेत. ज्या वेळेला आपण 3 वाजून 15 मिनिट हे अंदाजे उत्तर पकडलेलं होतं, पण बघा हा काटा जेव्हा फिरत फिरत, मिनिट काटा जेव्हा फिरत फिरत या ठिकाणी येणार 3 वरती, तेव्हा हा तास काटा 3 वरती असणार आहे का? नसणार आहे, थोडासा पुढे आलेला असणार आहे, त्यामुळे ॲक्युरेट उत्तर येत नाही. जर परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला तर या प्रकारे तुम्ही सोडवू शकता. चला अजून एक उदाहरण पाहूया. या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे पहा, की 10 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत दोन्ही काटे एकमेकांवरती किती वाजता येतील. आता या ठिकाणी 10 वाजलेत, बरोबर, म्हणजे जो तास काटा आहे तो 10 वरती, मिनिट काटा आहे तो 12 वरती. आता जर 11 वाजेपर्यंत हा मिनिट काटा पुन्हा ह्या तास काट्यावरती किती वाजता येईल, तर एक साधारण अंदाज पकडायचा की हा तास काटा आहे तो 10 वरती, बरोबर. हा मिनिट काटा फिरत फिरत येणार, जेव्हा हा 10 वरती असेल तेव्हाच हा मिनिट काटा सुद्धा काय होणार तर या 10 वरती येणार आहे. म्हणजे किती वाजता येईल तर 10 वाजून 50 मिनिटांनी, बरोबर. म्हणजे या ठिकाणी काय होणार तर 10 वाजून 50 मिनिटांनी तर हे दोन्ही काटे काय होणार, एकमेकांवरती येणार.
या ठिकाणी 10 वाजून 50 मिनिटांनी हा आपण अंदाज धरायचा आहे, बरोबर. जेव्हा हा मिनिट काटा फिरून इथं 10 पर्यंत येईल तेव्हा हा काटा इथं 10 वरती असणार आहे का? तर नाही, बरोबर 10 वरती नसणार आहे, तो थोडासा काय झालेला असणार आहे, पुढे गेलेला असणार आहे. ज्या वेळेला हा तास काटा आहे तो 10 वरती असणार आहे आणि हा मिनिट काटा फिरत फिरत जेव्हा इथं 10 वरती येणार तेव्हा हे दोन्ही काटे एकमेकांवरती येणार, बरोबर. पण हा जेव्हा मिनिट काटा इथं फिरून इथपर्यंत येईल, या 10 पर्यंत येईल, तेव्हा हा तास काटा आहे तो 10 वरती असणार आहे का? तर नसणार आहे, तो थोडासा पुढे गेलेला असणार आहे. पण आपण उत्तर काढण्यासाठी एक अंदाज म्हणून काय करायचं तर 10 वाजून 50 मिनिटांनी दोन्ही काटे एकमेकांवरती येतील, हे अंदाजे उत्तर पकडायचं. आता इथून पुढे कशा प्रकारे सोडवायचं पहा. आता या ठिकाणी काय करायचं, 10 वाजून 50 मिनिट आहे, बरोबर. हे 50 काय करायचं, घ्यायचे इकडे, या 50 ला काय करायचं, 11ने भागायचं. पहा या ठिकाणी भागाकार किती येतोय पहा, 11 एके 11, 11 चोक 44, बरोबर. 11 चोक 44, 50 मधून 44 गेले किती उरले, 6 उरले आणि भागाकार किती आला, 4 आला. तर आता आपण हा मांडतो कसा अपूर्णांक, 4.6/11 अशा प्रकारे मांडतो, बरोबर. हा झाला मिश्र अपूर्णांक. आता काय करायचं, हे जे उत्तर आलेलं आहे 4.6/11 हे याच्यामध्ये ऍड करायचं आहे. पहा या ठिकाणी मी प्लस करते, बरोबर, प्लस 4.6/11. तर हे 4 आहे ते या 50 मध्ये मिळवायचे आहेत, म्हणजे उत्तर किती येणार पहा आता, 10 वाजून 54.6/11 हे झालं ॲक्युरेट उत्तर आपलं. लक्षात आलं? काय केलं आपण, अंदाजे पकडलेलं आपण की 10 वाजून 50 मिनिटांनी दोन्ही काटे एकमेकांवरती येतील. आता हे जे 50 आहे त्याला काय करायचं, 11ने भागायचं आहे, बरोबर. मग उत्तर किती आलेलं आहे तर 50 भागिले 11 केल्यानंतर उत्तर किती आलं आपलं, तर 4.6/11. आता हे 4.6/11 आलेलं आहे ते काय करायचं, पुन्हा या 50 मध्ये मिळवायचं आहे. मग या ठिकाणी उत्तर किती येणार तर 10 वाजून 54.6/11 मिनिटांनी काय होणार तर हे दोन्ही काटे एकमेकांवरती येणार आहेत. हे उदाहरण कमीत कमी वेळेमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे सोडवता येईल हे मी सांगितलेलं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घड्याळावर आधारित सोपे प्रश्न आपण पाहिले होते, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.